नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय आज चोवीस तास. आज चोवीस तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे जुन्नर तालुक्यातील निरगुडे येथून. जुन्नर तालुक्यातील निरगुडे येथील अवैध धंद्यांबाबत ग्रामस्थ आणि महिला रणरागिणी बनून अवैध धंद्यांवरील तीन हजार एकशे दहा रुपये किमतीची ताडी दारू हस्तगत करून जुन्नर पोलिसांच्या ताब्यात दिली आहे. अवैध धंद्यांमुळे अनेकांचा संसार उघड्यावर येण्याची भीती या भागात निर्माण झाली असून तरुण पिढी व्यसनाधीन होण्याचं प्रमाण वाढले. निरगुडे गावातील श्री क्षेत्र हनुमान मंदिर क दर्जाचं तीर्थक्षेत्र म्हणून घोषित झालंय, तरी पण या गावात अवैध धंद्यांचा सुळसुळाट झाला असून गावातील कुणा राजकीय पुढारी की पदाधिकारी यांचा वरदहस्त आहे की काय अशी शंका ग्रामस्थांना निर्माण झाली आहे. रात्री उशिरा निघालेल्या निरगुडे गावातील रणरागिणी सौ सुनीता जाधव, सविता जाधव, रंजना जाधव, योगिता जाधव, रेखा जाधव, रतन जाधव, हिराबाई काळे, शीला जाधव, संगीता जाधव, लता जाधव, चित्रा जाधव त्याचबरोबर समस्त ग्रामस्थ यांनी अवैध दारू व ताडीच्या दुकानावर मोर्चा नेऊन त्या ठिकाणी मिळालेली ताडी जुन्नर पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिली आहे. आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून जुन्नरचे डीवायएसपी रवींद्र चौधर साहेब, पी I Kiran Avchar so यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, निरगुडे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.